तर आज आपण बनवतोय Shepuchi Bhaji. ही भाजी अगदी साधी, सोपी आणि कमी वेळेत अशी होणारी आहे. ही भाजी खायलासुद्धा खूप छान लागते आणि पौष्टिक अशी भाजी आहे. तर तुम्ही पण ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी भाजी अशी निसून घेतलेली आहे. याचे शेंडे शेंडे काढून घ्यायचे आहेत आणि स्वच्छ अशी पाण्याने धुवून घ्यायची आहे. पाण्याने धुतल्यानंतर आपण याला बारीक कट करून घ्यायची आहे. तुम्हाला जर कट करायची नसेल तर तुम्ही याची भाजी अशी पण बनवू शकतात, तर खूप छान लागते. आता आपण इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये शेंगदाणे, मिरच्या आणि लसूण हे वाटून घ्यायचे आहेत. कढई गरम करायला ठेवलेली आहे, यामध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे, जिरे घातलेले आहेत आणि भाजी मी इथं बारीक कट करून स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. आता आपण याला परतून घ्यायचं आहे. तेलामध्ये भाजी चांगली परतून घ्यायची आहे. ही भाजी खूप लवकर होते, लवकर शिजल्या पण जाते. 2 ते 3 मिनटं लागतात याला परतवायला. जर भाजी कोवळी असेल तर खूप लवकर होते आणि थोडीशी जाड असेल किंवा निब्बर असेल तर थोडा वेळ लागतो याला. आता आपण यामध्ये मुगाची डाळ घालणार आहोत. इथे मी ही मुगाची डाळ भिजत घातली होती. 2 ते 3 चमचे आपल्या आवडीनुसार आपण इथे घालायची आहे. आणि इथे बारीक कूट केलेला आहे शेंगदाणा, मिरची आणि लसूण, ते आपण घालणार आहोत. ते घातल्यानंतर परत एकदा याला मिक्स करून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनटं छान असं परतून द्यायचं आहे. वरतून चवीनुसार मीठ घालून घेऊयात. मीठ घातल्यानंतर परत एकदा याला मिक्स करायचं आहे. 2 ते 3 मिनटं याला चांगलं असं परतून द्यायचं आहे. परतल्यानंतर याला आपण झाकून ठेवायचं आहे. 2 ते 3 मिनटं परत एकदा आपण याला झाकून ठेवणार आहोत. ही भाजी खूप लवकर होते, याला अजिबात वेळ लागत नाही. हे पहा, तयार झालेली आहे आपली Shepuchi Bhaji. तर ही भाजी तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी किंवा ऑफिसच्या डब्यासाठी घाईच्या वेळेला करू शकतात. अगदी झटपट अशी होणारी रेसिपी आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.